मे महिन्यातच अतिवृष्टी, सीना एकोणसत्तर टक्के भरली. दरवर्षी मे महिन्यात सरासरी अठरा मिलीमीटर पाऊस पडतो. यंदा मात्र मे महिन्यातच अवकाळी पावसाने धुवाधार बॅटिंग करत दोनशे पंधरा मिलीमीटर पाऊस झाला. सावेडीसह केडगाव, चास, वाळकी मंडळात शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला आहे. अतिवृष्टीमुळे अहिल्यानगर शहरासह तालुक्यातील अनेक गावात पाणी घुसले होते. हवामान खात्याने सात जून रोजी मान्सून महाराष्ट्रात येणार असल्याचा अंदाज व्यक्त केला होता. त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी मशागतीचे नियोजन केले होते. मात्र हवामान खात्याचा अंदाज मोडीत काढत अवकाळी पावसाने मे महिन्याच्या सुरुवातीलाच जोरदार हजेरी लावली. त्यामुळे शेतकऱ्यांची धांदल उडाली. नगर, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शेवगाव, नेवासा, राहुरी, संगमनेर, अकोले, कोपरगाव, श्रीरामपूर, राहता तालुक्यात पाऊस झाला. सावेडी, केडगाव, चास, वाळकी या मंडळात अतिवृष्टी झाली. पावसाळा संपत आल्यावर सीना धरण भरले. यंदा उन्हाळ्यातच सीना धरण एकोणसत्तर टक्के भरले आहे. मे महिन्यात धरणात एवढा पाणीसाठा होण्याची ही पहिलीच वेळ आहे, असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे.